नवी मुंबईतील एपीएमसी बाजारात कांद्यांचे दर कमी झाले आहेत. काही दिवसांपूर्वी 17 ते 18 रुपये किलोने विकला जाणारा कांदा आता फक्त 14 ते 15 रुपये किलोने विकला जात आहे. यामागे प्रमुख कारण म्हणजे बाहेरगावी केली जाणारी कांद्यांची आयात यावर्षी कमी झाली आहे. त्यामुळे कांद्यांचा माल जास्त झाला असल्याने दर घसरले आहेत. कांद्यांचे दर घसरल्याने शेतकरी आणि व्यापाऱ्यांना बऱ्याच अडचणींना सामोरे जावे लागत आहे. त्याचबरोबर पावसामुळे देखील कांद्यांचा माल मोठ्या प्रमाणावर खराब होत आहे. शेतकऱ्यांना कांदा उत्पादनासाठी लागलेले पैसे देखील परत मिळत नसल्याचे कांदा व्यापाऱ्यांनी सांगितले आहे. तसेच ही परिस्थिती पुढील 2 महिने अशीच राहणार असल्याचे देखील व्यापाऱ्यांचे म्हणणे आहे.
कांद्याचे भाव काय सुरू आहेत काका?
कांद्याचे भाव आहे 14-15 रुपये.
अच्छा, कांद्याचे भाव कमी झाल्यात, वाढल्यात?
नाही नाही, कमी झाले कांद्याचे भाव. एक्सपोर्ट नाही आहे. एक्सपोर्ट जो करायला पाहिजे होता गव्हर्नमेंटनी, जी ड्युटी अगोदर 2 महिने कमी करायला पाहिजे होती ती कमी नाही केली. त्याच्यामुळं जो बाहेरगाव जाणारा माल आहे तो जात नाही, कमी प्रमाणात जातो आणि त्याच्यामुळे सगळे कांदे बहुत यंदा काय झालं आहे, भरपूर उत्पन्न आहे कांद्याचं. त्याच्यामुळं हा माल बाहेर जात नाही, काही नाही. तर मुंबई किती खाणार, खाऊन खाऊन किती खाणार. या स्टेशनच्या त्या स्टेशनला माल असतो, त्याच्यामुळे बाजार कमी आहे चांगले. आणि माल पण आता खराब व्हायला लागले, शेतकरी पण अडचण द्यायला लागला आहे. पाऊस जास्त झाला, पावसामुळे जे चाळी ठेवलेले माल आहे ते खराब व्हायला लागले. मग त्याचं काहीतरी मिळावा शेतकऱ्याला, त्यासाठी तो प्रयत्न करतो भरायचा माल. आणि आवक जास्त असल्यामुळं, उठाव कमी असल्यामुळं बाजार कमी झाले.
पहिले किती होते दर?
पहिले याच्या अगोदर 17-18 रुपये कांदे विकत होते, 17 रुपये 18 रुपये. पण आता उलटं या वेळेस असं होतं की बाजार वाढायला पाहिजे, ते बाजार वाढले नाही, कमी झाले उलटे. हा शेतकऱ्याला अपेक्षा होती की या वेळेस 22 ते 25 रुपये बाजार होते, पण हे सरकारच्या धोरणामुळं हे असे अपडाऊन मार्केट झालं.
पावसामुळे माल खराब होतो.
हा पावसामुळे माल खराब व्हायला लागले, त्याच्यामुळे शेतकरी आता घाई करायला लागला मालाची. दोन पैसे कुठेतरी कोणत्या तरी मार्केटला भेटण्यासाठी कोण थांबायला तयार नाही. माल जे चांगले माल आहे ते थांबलेत लोक, म्हणजे ज्यांचा माल खराब व्हायला लागला ते मार्केटला घेऊन यायला लागले. स्थानिक मार्केट हे वाशी मार्केट सगळ्याला लोक आता जे काहीतरी आपले भेटलं पाहिजे मालाला, एवढा खर्च करतो, एक एकरला 25-30 हजार रुपये हे काढायला खर्च येतो. 50-60 हजार रुपयाला सगळं खर्च, नांगरणी बी लावणं 60-70 हजार रुपये खर्च आहे ना, त्याच्यात एक गाडी माल विकतो, 200-225 पिशवी निघते, तेव्हा खर्च पण शेतकऱ्याचा भागत नाही. अशी एकदम बेकार परिस्थिती झाली मार्केटची.
अच्छा, कधीपर्यंत हे दर असेच राहतील?
हे साधारण भाद्रपदपर्यंत असे राहणार, श्रावण महिना पूर्ण जाणार.